नांदगाव मतदारसंघातल्या शिवभक्तांसाठी आमदार सुहास कांदे, अंजुम कांदे यांच्या सहकार्याने सिहोर मध्य प्रदेश येथील आंतरराष्ट्रीय ख्यातीचे शिवकथाकार परमपूज्य पंडित प्रदीप मिश्रा यांचा सात दिवसीय प्रवचनाचा कार्यक्रम होणार आहे. आज या कार्यक्रमाच्या नियोजनस्थळी मनमाड नांदगाव मार्गावर इसवळजवळ भूमिपूजन तसेच मंडपपूजन आणि ध्वजारोहण आमदार कांदे यांनी सपत्नीक भाविकांच्या उपस्थितीत केले. या पूजनाचे पौरोहित्य प्रसाद गुरुजी कुलकर्णी, योगेश कुलकर्णी, शुभम जोशी, राहुल कुलकर्णी यांनी केले. तर यावेळी फरहान खान, ज्ञानेश्वर कांदे, किरण कांदे, धनंजय कांदे, कुमारी देवा कांदे, प्रमोद भाबड, दीपक मोरे, विष्णू निकम, सुधीर देशमुख, राजेंद्र देशमुख, जीवन गरुड, यज्ञेश कलंत्री, आनंद चांडक, शशी सोनवणे, राजाभाऊ बाबड, सुनील जाधव, शुभम आव्हाड, रोहिणी मोरे, ॲडव्होकेट विद्या कसबे, योगिता बच्चाव, माया शेळके, भारती बागेरे, निशा चव्हाण, नेहा कोळगे, सुनील जाधव, संतोष कांदे, डॉक्टर प्रभाकर पवार, भरत पारख, राजू परदेशी यांसह शिवसेनेचे पदाधिकारी, महिला आघाडीच्या पदाधिकारी उपस्थित होत्या. Jan Jagar Marathi साठी महेश पेवाल, नांदगाव.